अदम्य चैतन्याची महाराणी या चिन्मयी मुळे लिखित व देविदास देशपांडे अनुवादित पुस्तकातील अहिल्याबाई होळकर यांच्या चरित्रातील काही संकलित भाग या ठिकाणी आम्ही अभिवाचनामध्ये सादर करत आहोत. नमस्कार श्रोते हो. हजारो वर्षाच्या परकीय आक्रमणानंतर, विशेषतः मध्ययुगीन विध्वंसानंतरही भारतीय संस्कृती अभेद्य आहे. कारण आपली ही महान संस्कृती आणि आपला तेजस्वी वारसा जोपासण्याचे कार्य अनेक विभूतींनी इतिहासात केलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून संस्कृती संवर्धनाची मुहूर्तमेढ रोवली आणि याच परंपरेमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेले कार्य अलौकिक आणि अद्वितीय असेच आहे. त्यांनी आपल्या सनातन संस्कृतीच्या प्रतीकांचं पुनर्निर्माण करून भारताच्या संस्कृतीचा पुण्यप्रवाह पुनर्जीवित केला. याच कार्यतपस्वीचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस साली नगर जिल्ह्यातील चौंडी गावामध्ये झाला. आज आपण या लोकमातेचा त्रिशताब्दी जयंती महोत्सव साजरा करत आहोत. त्यानिमित्त त्यांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या घटनांचा मागोवा घेण्याचा हा छोटासा प्रयत्न आम्ही करत आहोत.
माणकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांची ही लाडकी सुकन्या. ज्या काळात महिलांना उंबरा ओलांडून दिला जात नसे त्या काळात माणकोजींनी आपल्या मुलीला शिक्षणाची गोडी लावली. त्या लहानपणापासूनच विलक्षण प्रतिभेच्या धनी होत्या. अहिल्यादेवींचे माता पिता शिवभक्त होते, त्यामुळे त्यांच्यावर अध्यात्माचे संस्कार झाले. इतर मुली मुली ज्यावेळी भातुकलीचा खेळ खेळत होत्या त्यावेळी त्या वाळूचे शिवलिंग बनवून बेलभंडारा उधळत असत. अद्भुत साहस आणि विलक्षण प्रतिभेमुळे त्या पुढे अवघ्या विश्वाकरिता एक आदर्श स्त्री ठरल्या. बालपणापासूनच अहिल्यादेवी यांच्यामध्ये दया, परोपकार, प्रेम, सेवाभाव या भावना उपजतच होत्या. अशी सुसंस्कारित सुकन्या बाजीराव पेशव्यांचे सुभेदार मल्हारराव होळकरांची सून झाली. मल्हाररावांचे सुपुत्र खंडेराव होळकर यांच्या त्या भार्या बनून सोनपावलांनी इंदूरमध्ये आल्या.
अहिल्यादेवींचे अहिल्यादेवींनी आपले सासरे मल्हारराव यांच्याकडून घोडेस्वारी, तलवारबाजी, तोफखाना, हिशोब, प्रशासन या बाबतीत प्रशिक्षण घेतलं. तर सासूबाई गौतमाबाईंच्याकडून घरच्या जबाबदाऱ्या कशा प्रेमाने सांभाळाव्यात याचंही शिक्षण घेतलं. सुभेदार मल्हाररावांच्याकडून त्या युद्धनीतीचे डावपेच ऐकत असत. अहिल्यादेवींकडे पाहून मल्हारराव म्हणायचे,
ही माझी सून नाही तर माझा मुलगाच आहे. देवाने हे सारे साम्राज्य सांभाळण्यासाठी ही अभूतपूर्व देणगी आम्हाला दिली आहे.
ज्या बाजीराव पेशव्यांनी अहिल्याबाईंचा विवाह ठरवला होता ते एका लढाईमध्ये मारले गेले. मल्हारराव या बाब बातमीने पूर्णपणे खचले होते, कारण पेशवे हे केवळ त्यांचे स्वामी नव्हते तर त्यांचे प्रिय मित्र होते. इंदूरमध्ये बाजीराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर पूजा अर्चा आणि आध्यात्मिक अशा अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्याचा सर्व खर्च गंगोबा तात्या पाहत होते. ज्यावेळी अहिल्यादेवी झालेला हा खर्च पाहू लागल्या त्यावेळी त्यांच्या असं लक्षात आलं की हा सर्व खर्च गंगोबा तात्या यांनी सरकारी खर्चात दाखवलेला होता. त्यावेळी गंगोबा तात्या यांना त्यांनी स्पष्ट सांगितलं.
तात्या, प्रत्येक गोष्ट व्यावसायिक पद्धतीने पाहू नये. काही नाती त्या पलीकडची असतात. सुभेदार आणि बाजीराव पेशवे यांच्यातील नातं रक्ताच्या नात्यापेक्षाही दृढ आहे. त्यामुळे हा खर्च तात्काळ वैयक्तिक खर्चात वर्ग करावा.
अहिल्यादेवींच्या कर्तव्य कठोर प्रामाणिकपणाची साक्ष देणारा हा प्रसंग नेहमीच लक्षात राहील.
अहिल्यादेवींचे पती खंडेराव हे प्रशासन हाताळण्यात किंवा रणांगणातील लढाई करण्यात वाकबार वाकबगार नव्हतेच. त्यामुळे मल्हाररावांना त्यांची चिंता नेहमी सतावत असे. अहिल्यादेवींना मालेराव आणि मुक्ताबाई अशी दोन अपत्ये झाली. सुभेदारांच्या गैरहजेरीत सर्व कचेरीचा कारभार, आर्थिक गोष्टी, प्रशासन, पत्रे, वसुली हे सर्व अहिल्यादेवी जातीने सांभाळत होत्या. मल्हारराव ज्यावेळी मोहिमेवरून परत येत त्यावेळी या सर्व गोष्टींची तपासणी करत असत, परंतु त्यांना अहिल्यादेवींच्या कारभारात कोणतीही चूक सापडत नव्हती. त्यामुळे मल्हारराव बिनधास्तपणे सर्व कारभार अहिल्यादेवींवर सोपवून लढाईसाठी जात असत. कुंभेर येथे सूरजमल जाट यांच्याशी मल्हारराव व पुत्र खंडेराव होळकर यांच्यात घनघोर लढाई झाली. या लढाईत सतरा मार्च सतराशे चोपन्न साली तोफेचा गोळा लागून खंडेराव मृत्युमुखी पडले. तत्कालीन समाजातील प्रथेनुसार अहिल्यादेवी पतीबरोबर सती जाण्यासाठी तयार झाल्या, परंतु सासरे मल्हारराव आणि सासूबाई गौतमीबाई यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी सती न जाण्याचा निर्णय घेतला आणि आपले संपूर्ण आयुष्य सासू सासऱ्यांसाठी व आपल्या राज्यातील लोकांच्या भल्यासाठी समर्पित करण्याचा निर्णय घेतला. अहिल्यादेवींच्या आयुष्याचे आता दोनच हेतू होते, आपल्या मुलांचे चांगले संगोपन करणे आणि आपल्या लोकांच्या भल्यासाठी होळकर साम्राज्याची काळजी घेणे.
पानिपतच्या पराभवाने मराठा वर्चस्वाला मोठा धक्का बसला. मल्हाररावांच्या आयुष्याचे आता एकच ध्येय होते, ते म्हणजे मराठ्यांची गमावलेली प्रतिष्ठा परत मिळवणे. त्यावेळी अहिल्यादेवींनी जाटांच्या आधिपत्याखालील गोहदचा किल्ला मिळवून अभिमानास्पद कामगिरी करून दाखवली. याचे मल्हाररावांना खूप समाधान वाटले.
होळकरांच्या महालात आल्या दिवसापासून अहिल्यादेवींना मल्हारराव आणि गौतमबाई यांची खंबीर साथ लाभली होती, परंतु त्यांच्या निधनामुळे ती हरपली. याचे त्यांना प्रचंड दुःख झाले. आपल्या सर्व प्रिय व्यक्ती सोडून जात आहेत ही अनाथपणाची भावना त्यांना निशब्द करून गेली.
सुभेदार मल्हाररावांच्या मृत्यूनंतर त्यांनी इंदूरहून माहेश्वरला जाण्याचे ठरवले. हे अध्यात्माने भरलेले शहर होते. तिथले सुंदर असे राजराजेश्वर महादेव मंदिर नर्मदेच्या काठी उभे होते. ही नदी एवढी पवित्र होती की तिच्यातील प्रत्येक दगडाला शिवलिंगाचे पावित्र्य लाभले होते. अहिल्यादेवी महादेवाच्या अनन्य भक्त होत्या. अशा पवित्र वातावरणात त्यांना शांतता लाभत होती. माहेश्वरमध्ये आल्यावर त्यांनी त्याचा सर्वांगीण विकास करायचे ठरवले. अहिल्यादेवी अत्यंत धार्मिक वृत्तीच्या होत्या. त्या महादेवाला मनोभावे पूजत असत. जेव्हा त्यांनी सत्ता हाती घेतली तेव्हा आपली संपूर्ण खाजगी संपत्ती महादेवाच्या नावाने केली. दररोज सकाळी एकशे आठ ब्राह्मण अहिल्यादेवींच्या वतीने लिंगार्चन नावाची पूजा करत असत. या पूजेतून त्यांनी स्वतःसाठी कधीच काही मागितलं नाही. आपल्या लोकांचे भले करणे हाच या पूजेचा एकमेव हेतू होता. नर्मदेच्या घाटावर कोटिलिंगार्चन पूजा करावी आणि ही ही एक दरवर्षी प्रथा व्हावी अशी त्यांची इच्छा होती. म्हणून श्रावण महिना सुरू होताच त्या ठिकाणी एक हजार ब्राह्मणांनी पूजा सुरू केली. तेव्हा संपूर्ण वातावरण पवित्र झाले होते. त्या शांत वातावरणात हजार ब्राह्मणांनी केलेला मंत्रोच्चार रोमांच उभे करणारा होता. या कोटिलिंगार्चन पूजेचा महत्त्वाचा हेतू म्हणजे प्रत्येकाला रोजगार उपलब्ध व्हावा. सफाई कामगार, नर्मदेतून वाळू आणणारे लोक, पाणबुडे, फुल विक्रेते, ब्राह्मण अशा सगळ्यांनाच रोजगार उपलब्ध व्हावा ही त्यांची दूरदृष्टी होती.
आत्मनिर्भरता हे खऱ्या अर्थानं शौर्याचं प्रतीक असून स्वयंसिद्धता आणि आत्मनिर्भरता ही वीर पुरुषांची आभूषणे मानली जातात. हीच शिकवण मनात ठेवत अहिल्यादेवींनी स्वतःसोबतच जनतेलाही आत्मनिर्भर आणि सक्षम करण्याकामी विशेष पावले उचलली. त्यांनी प्रशासनाद्वारे अर्थपूर्ण उपाययोजना पुढे आणत राज्याची विस्कटलेली आर्थिक घडी सुस्थितीत आणली. परंपरागत उत्पन्नाचे विविध स्रोत व साधनांना फाटा देत व्यावसायिकदृष्ट्या अभिनव अशा नव्या माध्यमांची पायाभरणी केली. या कामी अहिल्यादेवींनी बुनकर समुदायास प्रोत्साहन देण्यासाठी माहेश्वर येथे हातमाग व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली. इतकेच नव्हे तर राज्याच्या सुरक्षेसाठी कर्तव्यशील सैनिकांच्या पत्नी आणि त्यांच्या कुटुंबियांनाही हातमागाचे प्रशिक्षण देऊन त्यांच्या चरितार्थासाठी जोडमार्ग शोधून दिला. याशिवाय अहिल्यादेवी मन बनारस येथील विणकरांनाही माहेश्वर येथे आमंत्रित करून वस्त्र उत्पादनातील एक नवीन ब्रँड निर्माण करीत माहेश्वरी साडी या नावाने तो जगात सुप्रसिद्ध केला. अहिल्यादेवींनी वस्त्र उत्पादनासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाची आवश्यकता राज्यातील अतिरिक्त पडीक जमिनीतून भागवण्यासोबतच स्थानिकांना रोजगार आणि अल्पदरात कर्जव्यवस्था उपलब्ध करून दिल्यानं त्याचा सकारात्मक परिणाम व्यवसाय आणि व्यापार वृद्धीवर झाला.
अहिल्यादेवींनी साध्या घोंगडीवर बसून तब्बल अठ्ठावीस वर्ष राज्यकारभार केला असला तरी राघोबादादांसारख्या लष्करी दसका दाखवण्या एवढ्या त्या कणखर होत्या. तसेच वणवण भटकणाऱ्या राघोबादादांच्या पत्नी आनंदीबाईंना आर्थिक मदत देण्याएवढ्या त्या विशाल अंतःकरणाच्याही होत्या. पेशव्यांबद्दल त्यांच्या मनात नेहमीच सन्मान असल्यामुळे माधवराव पेशव्यांच्या अडचणीच्या वेळी त्यांनी तब्बल पाच लाख रुपयांसह पेशव्यांच्या पत्नीसाठी सौभाग्याचे अलंकारही पाठवण्यास त्या विसरल्या नाहीत. या प्रसंगी त्यांनी केलेलं वक्तव्य सुवर्ण अक्षरात लिहून ठेवण्यासारखं आहे. त्या म्हणतात,
पेशवे याचक नाही, ते आपले स्वामी आहेत. आपलं दैवत जेजुरी असलं तरी शेवटी मार्तंड हेच पेशवा आहेत. पेशव्यांशी इमान राखणं आपलं कर्तव्य आहे.
अहिल्यादेवींनी राजधर्माला योग साधनेचं स्वरूप दिलं होतं. त्यामुळेच कर्तव्यनिष्ठा व न्यायदानासाठी त्यांची कीर्ती अवघ्या महाराष्ट्रभर पसरलेली होती.
अहिल्यादेवींचे जावई यशवंतरावांनी भिल्लांवर विजय मिळवला आणि त्यांना जेरबंद करून दरबारात हजर केलं. अहिल्यादेवींनी भिल्लांना यात्रेकरूंना त्रास देण्याचं, त्यांना लुटण्याचं कारण विचारताच भिल्ल सांगू लागले की नोकरी धंदा, पैसे मिळवण्यासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांच्याकडे कोणतेही कौशल्य नाही. हे ऐकताच दरबारातील सर्वांना वाटले की अहिल्यादेवी आता या सर्वांना आयुष्यभरासाठी तुरुंगात टाकतील. परंतु देवी मात्र या भिल्लांना शिक्षा नाही तर पैसे मिळवण्याच्या संधी कशा उपलब्ध करून दिल्या जाव्यात यावर विचार करत होत्या. क्षणाचाही विलंब न करता त्या भिल्लांच्या प्रमुखाला त्यांनी सांगितलं.
या भागातील सर्व मंदिरामध्ये येणाऱ्या भाविक यात्रेकरूंचे मदतनीस म्हणून तुम्ही काम करावे व यात्रेकरूंना नदी ओलांडण्यासाठी, तीर्थक्षेत्र पाहण्यासाठी मदत करावी. या मोबदल्यात यात्रेकरूंकडून काही पैसेही घ्यावे.
एवढे करून त्या थांबल्या नाहीत, तर या सर्वांना नायक ही पदवी देऊन त्यांच्या नियुक्तीचे सरकारी आदेश काढण्याचं फरमान त्यांनी काढलं. प्रत्येक समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचं त्यांचं कसब यातूनच दिसून येतंय.
अहिल्यादेवी कलाकारांना, त्यांच्या कलागुणांना नेहमी प्रोत्साहित करत असत.
अनंत फंदी या कवीने अहिल्यादेवींच्या दरबारात त्यांच्यावर आधारित स्तुतिसुमनांच्या कविता सादर केल्या. त्यांचा आवाज, वाकचातुर्य, रचनेतील कौशल्य, बुद्धिमत्ता, गाण्याची फेक, हरहुन्नरीपणा हे सर्व वाखाणण्याजोगेच होते. कवन सादर झाल्यावर देवी आपणास मोठी बिदागी देतील या आशेने ते पाहत असताना देवी म्हणाल्या,
तुम्ही नुसते कवी नाही तर कविराज आहात. तुम्ही आपली कला माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीचं गुण गाण्यात व्यर्थ करण्यापेक्षा गुण गावे देवाचे. तमाशातील गाणी गाण्यापेक्षा देवादिकांची भजने कवने गावीत, तुमच्या जिंदगीचं सार्थक होईल.
कवी अनंत फंदींना हे शब्द जिव्हारी लागले. भर दरबारात त्यांनी आपला डफ फोडला व यापुढे कवने गाईन तर देवांची अशी प्रतिज्ञा केली. अहिल्यादेवींच्या शब्दांनी कविराजांच्या हृदयाला हात घातला. त्यांना अभिवादन करून आपल्या लेखनाद्वारे संपूर्ण जीवन लोकप्रबोधनासाठी समर्पित केले. अहिल्यादेवींच्या मौलिक उपदेशाने अनंत फंदींचे संपूर्ण आयुष्यच बदलून गेले. त्यानंतर त्यांनी अनेक भजने व आध्यात्मिक कविता लिहिल्या.
जलसंधारण हा अहिल्यादेवींसाठी अत्यंत आस्थेचा विषय होता. जलसंधारणाच्या चळवळीचा पाया खऱ्या अर्थाने त्यांनीच रोवला. प्राचीन भारतातील जलसंधारणाच्या परंपरेला अनुसरून कुंडे, तलाव, विहिरी, बारवा यांची निर्मिती त्यांनी सर्वत्र केली. पाण्याचे योग्य नियोजन करणे हा त्यांच्या प्रशासन व्यवस्थेतील एक महत्त्वाचा घटक होता. त्यांच्या जलनियोजनाच्या बाबतीतलं हे योगदान ऐतिहासिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं आहे.
भारतात ब्रिटिशांच्या आगमनानंतर त्यांच्याकडून निर्माण होणारा धोका अहिल्यादेवींनी ओळखला. त्यामुळेच त्यांनी आपल्या सेना दलाच्या आधुनिकीकरणावर विशेष भर देत कर्नल जे पी बॉईज या अमेरिकन अधिकाऱ्यामार्फत पाश्चात्य सैन्य प्रशिक्षण असलेली फलटण तयार केली. अहिल्यादेवी जशा राजशिष्टाचारामध्ये निष्णात होत्या तशाच त्या निर्भीड आणि स्वाभिमानी होत्या. त्यांनी आक्रमण करणाऱ्या पेशव्यांचा देखील मुलाहिजा न बाळगता पुरुषांप्रमाणे महिलांचे देखील सैन्य उभारले.
अहिल्यादेवींनी प्रजेला सुखी आणि समृद्ध करण्यासाठी पंचायत राज व्यवस्था निर्माण केली. त्यांनी प्रथम शेतकऱ्यांना जाचक करातून मुक्त केलं. शेतीशी निगडीत अडचणी, समस्या जलद गतीने सोडवल्या. एखाद्या वर्षी राज्यात दुष्काळ किंवा अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर शेतकऱ्यांचा शेतसारा माफ केला जात असे. सरकारी खर्चाने गरीब शेतकऱ्यांच्या शेतात बारा फळझाडे लावण्याची पद्धत त्यांनीच प्रचलित केली. यामध्ये सात झाडे शेतकऱ्यांच्या मालकीची तर पाच झाडे सरकारी मालकीची असत. जेव्हा या बारा झाडांना फळे येत तेव्हा पाच सरकारी मालकीच्या झाडांची फळे ही गोरगरीब जनतेला वाटली जात.
त्यासाठी एक स्वतंत्र दप्तर निर्माण करण्यात आले होते. या बारा झाडांच्या नोंदी ठेवण्याच्या पद्धतीलाच पुढे सात बाराचा उतारा हे नाव रूढ झाले.
माळव्याच्या भूमीतील कर्तृत्ववान क्षत्राणी अहिल्यादेवी त्यांनी त्यांच्यावर ओढवलेल्या अनेक संकटांचा खंबीरपणे मुकाबला करीत तत्कालीन धार्मिक व सामाजिक कार्यात एक वेगळा ठसा उमटवला. बारा ज्योतिर्लिंगांसह अनेक प्राचीन मंदिरांचा जीर्णोद्धार केला. पवित्र धार्मिक स्थळांवर धर्मशाळा, काही नद्यांवर घाट बांधत धर्म व संस्कृतीचे जतन व संवर्धन करण्यासाठी अविरत परिश्रम घेतले. मंदिर पुनर्निर्माण, पुनर्बांधणी, तीर्थक्षेत्रांसाठी मदत, अनिष्ट प्रथा परंपरेच्या विरोधात कारवाई, धार्मिक यात्रा, समारंभाच्या आयोजनासोबतच त्यांनी धार्मिक स्थळांच्या संवर्धनासाठी महत्त्वाचे कार्य केले. तसेच त्यांनी विविध तीर्थक्षेत्रांवर मंदिरे, मठ, घाट, विहिरी, अनाथाश्रम, वाचनालय, शाळा, दवाखाने निर्माण करीत समाजातील अनेक जिज्ञासू संत व धर्माभिमानी यांना कार्याशी जोडले. सुप्रसिद्ध काशी विश्वेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केल्यामुळे काशीच्या वेदशास्त्र संपन्न पंडितांनी व भारतवर्षातील चारही धर्मपीठाच्या शंकराचार्यांनी अहिल्यादेवी यांना पुण्यश्लोक या सन्मानाने गौरवण्याचा निर्णय घेतला. या लोकमातेचे धर्मकार्य आणि राष्ट्रकार्य हे भारतीय राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक बनली आहे. प्रजावत्सल या शब्दाचा खरा बोध अहिल्यादेवींच्या रूपाने होतो.
निज देहाचे झिजवून चंदन तुम्ही वेचिले इथेच कणकण आणि फुलविले हसरे नंदन, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन. अशा या पुण्यश्लोक तेजस्विनी, तपस्विनी, स्वयंसिद्धा, विजयशालिनी, कर्तृत्वशालिनी, लोकमाता,
संस्कृती संवर्धक, प्रजावत्सल, कर्मयोगिनी, भागीरथी, दर्शनिक महाराणी, होळकरशाहीचे भूषण,
बारा ज्योतिर्लिंग मंदिरांच्या जीर्णोद्धारक, देवधर्मावर श्रद्धा असणाऱ्या,
धर्मसंरक्षक, आदर्श पतिव्रता,
मातृत्वाचा झरा, राष्ट्रभक्त, उत्तम प्रशासक,
कर्तव्यनिष्ठ, न्यायप्रविष्ट, लोककल्याण कार्याचा नंदादीप असणाऱ्या अहिल्यादेवींना त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन.
त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. धन्यवाद.